नमस्कार मंडळी, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने मँगो आईस्क्रीम कसे बनवायचे ते पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये थंडगार आणि फ्रेश आंब्याचा आईस्क्रीम खायला कोणाला नाही आवडणार. चला तर मग आज आपण मँगो आईस्क्रीम अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आज पाहूया. इथे मी गॅसचा अजीबात वापर न करता ही आईस्क्रीम तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अगदी नवशिकेही सहजरित्या बनवू शकतील इतकी सोपी रेसिपी मी इथे शेअर करत आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग थंडगार असे मँगो आईस्क्रीम कसे बनवायचे ते आता आपण लगेचच पाहूया. थंडगार मँगो आईस्क्रीम बनवण्यासाठी लागणार आहेत ते आपल्याला आंबे. ते आपण हापूस आंबे घेतले आहेत. इथे कोणतेही गोड आंबे घ्यायचे आहेत. आंबे मी अगदी 1 ते 2 तास थंड पाण्यात भिजवून घेतले आहेत आणि नंतर पुसूनही घेतले आहेत. आता लगेचच आंबे कापून घेऊया आणि त्याच्या बारीक फोडी तयार करून घेऊया. त्यानंतर आपण त्याचा पल्प तयार करून घेणार आहोत. इथे मी 2 आंबे त्याचा पल्प पाणी न घालता अगदी बारीक असा करून घेणार आहे. आता आंबा कापल्यावर अशा प्रकारे चमच्याने आपण त्याचा गर अगदी व्यवस्थितपणे काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व आंब्याचा गर मी अगदी व्यवस्थितपणे काढून घेत आहे. आपण पाहू शकता सर्व आंब्याचा गर मी काढून घेतला आहे. आता त्यात आपण अर्धी वाटी थंडगार असे दूध घालूया. इथे मी दूध गरम करून नंतर थंड करून घेतले आहे. इथे थंड दुधाचाच वापर करायचा आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर असा आंब्याचा पल्प तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे घट्टसर असा आंब्याचा पल्प तयार करून घ्यायचा आहे. आता ते आपण एक एक करून जिन्नस ॲड करूया. त्यामध्ये प्रथम 1 वाटी आपण मिल्क पावडर घालूया. मिल्क पावडरमुळे ह्या आईस्क्रीमला अगदी माव्याची चव येते. त्याबरोबरच 1 वाटी फ्रेश क्रीमही घालूया. फ्रेश क्रीम जर नसेल तर ताजी मलई तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपण अर्धी वाटी मिल्कमेड घालूया. जर मिल्कमेड घालायची नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी साखरेचा वापर करू शकता. आता आपण मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी व्यवस्थित हे मिश्रण फिरवून घेऊया, म्हणजे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव होतील आणि स्मूथ टेक्स्चर जसे आईस्क्रीमचे असते तसे आपल्याला मिळेल. त्याबरोबरच अर्धी वाटी आपण दूध राहिलेले तेही घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी व्यवस्थित फिरवून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे अगदी घट्टसर असे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपण लगेचच एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये ओतून घेऊया. त्यानंतर डब्याचे झाकण लावून साधारणतः 5 ते 6 तास फ्रीजरमध्ये अगदी व्यवस्थित सेट करण्यास ठेवूया.
साधारणतः 5 ते 6 तासानंतर आपण पाहू शकता आईस्क्रीमचे मिश्रण थोडेसे सेट झाले आहे. आता ते अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित मोडून घेऊया. त्यानंतर ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत आणि मिक्सरमध्ये घालून अगदी व्यवस्थित फिरवून घेणार आहोत. त्यामुळे आपले आईस्क्रीम अगदी मार्केटसारखे सुपर सॉफ्ट तयार होईल. त्यासाठी इथे मी मिक्सरची भांडी घेतली आहे. आता हे सर्व आईस्क्रीमचे मिश्रण त्यामध्ये आपण घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी 1 ते 2 मिनिटे व्यवस्थित फिरवून घेऊया, म्हणजे चर्न करून घेऊया. त्यामुळे अगदी आईस्क्रीम मार्केटसारखे सुपर सॉफ्ट असे तयार होते. आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून फक्त 2 मिनिटे हे मिश्रण व्यवस्थित फिरवून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे अगदी व्यवस्थित मिश्रण फिरवून घ्यायचे आहे. पाहू शकता किती स्मूथ टेक्स्चर मिश्रणाला आले आहे. अशा प्रकारे मिश्रण व्यवस्थित मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. लगेचच ते आपण पुन्हा त्याच कंटेनरमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आवश्यकतेनुसार त्यावर आपण आंब्याचे काप अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे घालूया. आंब्याचे काप घालणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचे असतील तर घाला, नाहीतर नाही घातले तरी चालेल. आता आंब्याचे काप घातल्यावर लगेचच चमच्याने पुन्हा मिश्रणात अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर पुन्हा वरून अशा प्रकारे आंब्याचे काप घालूया आणि मिश्रणाला आईस क्रिस्टल येऊ नये म्हणून आपण लगेचच फॉईल पेपर त्यावर लावूया आणि डब्याचे झाकण लावून साधारणतः 10 ते 12 तास हे आईस्क्रीम अगदी व्यवस्थित सेट करून घेऊया. साधारणतः 10 ते 12 तासानंतर डब्याचे झाकण काढून फॉईल पेपर व्यवस्थितपणे काढून घेऊया. पाहू शकता अगदी आईस्क्रीम व्यवस्थितपणे सेट झाले आहे. आता सुरीने अशा प्रकारे त्याच्या कडा काढून घेऊया आणि आईस्क्रीम अगदी व्यवस्थितपणे डिमोल्ड करून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट मार्केटसारखे आईस्क्रीम तयार झाले आहे. आता लगेचच आपण ते व्यवस्थितपणे कट करून घेऊया. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये आईस्क्रीम कट करून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचे पीस तयार करून घेत आहे. पाहू शकता किती परफेक्ट आईस्क्रीम तयार झाले आहे. पाहू शकता किती परफेक्ट क्रीमी टेक्स्चर आणि रंग सुरेख मँगो आईस्क्रीमला आला आहे. अशा प्रकारे तयार झाले सुपर सॉफ्ट असे घरच्या घरी तयार होणार असे मँगो आईस्क्रीम, तेही अगदी काही खटपट न करता आणि गॅसचा अजिबात वापर न करता. तुम्ही अशाच प्रकारे अगदी सुपर सॉफ्ट असे मँगो आईस्क्रीम घरच्या घरी बनवून सर्वांना त्याचा आस्वाद द्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताच रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच थंडगार आणि सुपर सॉफ्ट रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.